जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आलो आहोत सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील चिंचाळे या गावामध्ये आणि चिंचाळे या गावामध्ये महाराष्ट्र केसरी पहिल्या महिला बैलगाडा मालकीन सौ उर्मिलाताई माणिकराव गायकवाड यांच्या मथुरा फार्म चिंचाळे या ठिकाणी. मित्रांनो, चला बघूया कसं आहे मथुरा फार्म चिंचाळे या व्हिडिओच्या माध्यमातून. चला. ताई नमस्ते.
नमस्ते.
एकदा धन्यवाद, thanks.
welcome.
बऱ्याच प्रेक्षकांची इच्छा होती की मथुरा फार्म चिंचाळेला मी भेट द्यावी आणि दिलेली मित्रांनो. ताई, तुमचं मैदान रिपोर्टर चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि चला आता आपण बघूयात फार्म कसं आहे, मथुरा फार्म कसं आहे.
धन्यवाद. बघा की.
किती एकराचा परिसर आहे ताई हा सगळा?
हा 15 एकराचा परिसर आहे.
15 एकराचा परिसर आहे.
हो.
तर आता सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही इंट्रोमध्येच पाहिलं असेल, सुंदर असं गार्डन आहे, लॉन करण्यात आलंय आणि सुंदर अशी फुलं आहेत, झाडं आहेत. आल्यानंतरच प्रसन्न वाटते ताई.
<laughs> चाललाय प्रयत्न नीट ठेवायचा.
हा,
थोडी साफसफाई चालली आता.
आता साफसफाई आहे, ठीक आहे, असू दे ना.
म्हणजे आता पाहुणेही आली तर त्यांना कुठलीही गैरसोय होऊ नये म्हणून चाललंय.
हा, मैदानाच्या दृष्टीने, त्या दृष्टीने.
मैदानाच्या दृष्टीनं जे लांबून येणार आहेत त्यांच्यासाठी कुठलीही गैरसोय होऊ नये म्हणून साफसफाईचं काम चालू केलंय.
हा हा, साफसफाईचं काम चालू आहे. इकडं बैलांना बांधण्यासाठी करतायत गाडी.
बैलांच्या पेक्षा माणसांना राहायची व्यवस्था व्हावी, खाली काहीतर आपलं हातरलं तर झोपतील ना, जरी जास्त आडोसा होईल पावसा पाण्याचा, म्हणून स्वच्छता करून घ्यायचं.
बर बर, हा म्हणजे आडोसा असं, आडोसा म्हणून. बर,
बैलांना तिकडे आहे.
बैलांना तिकडं गोठा आहे. बर, तिकडे काय होतं पहिलं?
इथे ॲक्च्युली शेळी फार्म होता, पण ती काय नाही आपल्याला हे व्यवस्थित झालं म्हणून तो बंद केला.
शेळी फार्म होतं. बर बर, हा. आणि आता ह्या दोन कुटी मशीन आहेत,
आता कुट्टी मशीन, ट्रॅक्टरची कुट्टा मशीन आहे.
एक सुका सुका चारा आणि ओला चारा.
हां हो, आणि मुरगास.
मका काढलेली दिसते फ्रेश मध्ये, आणि इकडे वैरण आहे, मुरघास आहे, दोन्ही दोन्ही मिक्स आहे.
हां, मुरगास.
मुरघास पलीकडे करून.
मुरगास, सुका, शाळवाची वैरण आणि ओला चारा.
किती कुटी मशीन आहेत?
हा 3, एक ट्रॅक्टरवरची, एक सिंगल फेज आणि एक थ्री फेज.
किती कुटी मशीन आहेत? 3 कुटी मशीन आहेत बघा. मी ट्रॅक्टर थ्री फेज म्हणजे सगळं ठेवलेलं आहे.
सगळं ठेवलंय.
डिझेलवरच हे आणि ट्रॅक्टर, खास ट्रॅक्टर
हा ट्रॅक्टर, हा ट्रॅक्टर नुसता कुट्ट्यासाठीच ठेवलाय.
फक्त ह्याच्यासाठी. बर, हे शेतीसाठी.
कुट्ट्यासाठी नाही, आपल्या शेतीसाठी म्हणून.
बघा मित्रांनो, म्हणजे ह्यांना
जे आधुनिक जे सगळं आलंय मार्केटमध्ये ते सगळं घेतलंय शेटजीने.
हा सगळं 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 घेतलेलं आहे. बरं बरं. आणि आता आपण तिकडे जाणार आहोत. तिकडे काय आहे पलीकडे ताई?
इकडं मुरा म्हैशींचा गोटा आहे.
मुरा मशीनचा गोठा आहे. बर, ही बघा ट्रॅक्टरवरती चालणारी कुटी मशीन सेपरेट ठेवलेली आहे.
आपल्या जनावरांच्यासाठी आपण घरीच भरडा करतो, मक्का आणि गहू मिक्स करून.
बर, म्हणजे
सध्या भरड्याचं काम चालू आहे, मका काढले त्यांनी.
त्याला पण स्पेशल गिरण आहे काय?
हो हो हो.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही,
एका तासात 10 क्विंटल मका भरडून होते.
10 क्विंटल. त्याला पण स्पेशल गिरण ठेवण्यात आलेली आहे. आता इकडे जाऊ.
आता ह्याच्यावरूनच जाऊया या. हे आता चालू आहे काम त्यामुळं.
मका आणि त्याच्यामध्ये गहू टाकण्यात आलाय थोडासा.
गहू मिक्स असतोय. इथं मग आपल्या म्हैशींचा गोठा आहे. पाऊस जर आला तर म्हैशी त्या दिवशी बाहेर ठेवण्यात येतील आणि इथं बैलांची व्यवस्था करणार आहे मॅट टाकून.
म्हणजे पाऊस, हा पाऊस जर आला तरी
जे लांबून बैलगाडी मालक येतील त्यांच्या बैलांची व्यवस्था इथं.
व्यवस्था केलेली आहे, म्हणजे गोठा सज्ज ठेवलेला मशीन सुद्धा.
हां हां. हो हो हो.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता किती स्वच्छता आहे सगळी. लाईटची वगैरे व्यवस्था आहे, प्यायला पाण्याची सुद्धा ऑटोमॅटिक पाण्याची सिस्टम आहे सगळी.
हो हो.
खाद्याची पोती आहे तिकडे सगळी.
हं.
किती लेबर आहे सगळं टोटल काम करण्यासाठी?
4 आणि 2 7, 7 लेबर आहेत.
सात कुटुंब चालतात.
हं. चालतात 7.
प्रसिद्ध बैलगाडी मालक माणिकशेठ गायकवाड यांच्या आईंचं नाव आहे मथुरा फार्म. बऱ्याच वेळा प्रश्न विचारला गेला की मथुरा फार्म का नाव ठेवलं होतं, त्याचं हे उत्तर.
हं.
हे कामगारांना राहण्यासाठी आहे काय?
हो, लेबर रूम आहेत.
लेबर रूम आहे मित्रांनो, बघू शकता. आणि इकडं पिण्याची
इकडं पण लेबर रूम आहे. इथं पाण्याची टाकी आहे.
पाण्याची टाकी.
हं.
हे सगळं एवढं 15 एकर क्षेत्र बागायती कसं आहे
सगळं बागायत आहे, काही सुद्धा पडाक नाही.
सगळं?
सगळ्या प्रकार.
पाणी उचल पाणी केलं, उचल पाणी केलंय का उपज?
हो, 2 किलोमीटरवर तळ आहे. त्या तळ्यातनं 7.5 HPचं 2 पंप आहेत, खाली 2 विहिरी पण आहेत.
हा, विहिरी पण आहेत,
सध्या 4.5 HPचं 4 पंप आहेत.
4 पंप आहेत.
हं.
बरं, आणि इथं विहीर आहे का काय? इथं 2 विहिरी.
2 विहिरी आहेत खाली.
कसं पाणी कसं आहे?
आहे, पाणी चांगलं आहे.
चांगलं लागलं. किती परसाव लागले काय?
ती आता आपण घ्यायच्या अगोदरच पहिलीच विहीर होती.
घ्यायच्या अजून पहिलं पहिलं.
हो, त्यामुळं ते काय माहिती आहे.
बरं. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता जीवा आहे, जीवा जीवा.
हा जीव आहे आपला. सध्या बापू आंबेकरांनी आपल्या नावावर पळतोय.
हा हा,
बापू आंबेकर तर आपल्यात आहे.
बरं, दोघांच्या मध्ये आहे.
हा, आणि तो आपला घरच्या गायचा गरुड आहे.
बरं. गरुडा, गरुडा पण ही आहे काय रे गरुडा?
हा.
ये, शांत आहे एकदम स्वभावाला, आणि जीवा पण शांत बसलाय.
हो, शांत आहेत. नंदी शांत आहेत. हो.
इकडे काय अजून दाखवा की प्रेक्षकांना. या.
या या या.
राजा कुठे आहे?
गाईसाठी हा गोठा.
राजा कुठे आहे?
राजा कंदूरला आहे.
बर
आता मैदानाच्या आदल्या दिवशी येईल, नाही तर मैदाना दिवशी येईल.
बर बर.
मग आल्यावर परत 15 दिवस इथंच ठेवून घ्यायचं आहे.
आणि ह्याच ही देशी गाई का?
हा, देशी गाय आहे.
बर, मुद्रा, वा.
मुद्रा नाव आहे तिचं. हा.
या.
प्रवीणला म्हणावं काढा पण बाहेर.
नाही, असू दे, असू दे, असू दे ताई.
नाही तर ऊन पडलंय ना थोडं.
मुद्रा नाव आहे का?
हा.
मुद्रा. गाय वासरू बघा मित्र.
तिला पाडी झाली, पाडी झाली तिला.
बर, बघा गाय वासरू. आणि देशी गाईसाठी सेपरेट गोठा आहे बघा,
हो.
एकदम सुंदर छान.
हिचाच आहे तो गरुडा.
इथंच आहे गरुडा ना?
हा.
गरुडाची आई म्हणायचं.
हा, गरुडाची आई आहे.
आता कालवड झाली.
कालवड झाली.
हा.
आणि मित्रांनो, तुम्ही पाहू शकता.
इथं प्रत्येक तुम्हाला प्रत्येक फळाचं झाड भेटेल.
बर, किती साग किती हा?
साग 350.
किती वर्ष झालं लावलंय? आता किती वर्ष चालू आहे?
7 वर्ष झाली असतील बघा.
7 वर्ष झाले.
हो.
किती किती फुटापर्यंत?
350 झाड आहे ती, 5-5 फुटावर झाड टाकले.
आणि 5-5 फुटावरती झाड टाकले.
हा, म्हणजे परत जरी हे होईल ना, गळती होईल म्हणून एखादं डॅमेज असलं काढते.
बर बर. आणि कशाच्या दृष्टीने लावले?
कंपाऊंडच्या दृष्टीने लावलंय आणि भविष्य फ्युचरमध्ये मग हेच आपलं म्हातारपणाचं उत्पन्न म्हणायचं.
बर, म्हातारपणाचं उत्पन्न म्हणायचं.
हा.
बरोबर आहे. सुपारीची झाड आहेत.
सुपारीची पण झाड आहेत. सुरुवातीला इथं अगोदर लावली, चांगली आली म्हणल्यावर खाली बाग केली. खाली 500 झाडं लावलीत सुपारीची.
किती झाडांचे?
हं, हं.
500 झाड आहेत बघा. आणि तुम्ही पाहू शकता तिथंच कुठनं आणली सुपारीची झाडं साधारण?
हे सगळं शिमोग्यावरून आणलंय, जिथं आम्ही राहतो ना, आपली कर्मभूमी शिमोगा, तिथून सगळी सागवान, सुपारी, नारळ सगळं कर्नाटकमधलं आहेत.
बर, शिमोगा. ट्रॅक्टर गाडी आहे, अरे फणायचं अवजार आहे, रोटर पण आहे.
हो, सगळं आहे.
आणि पाण्याचा टँकर कशासाठी उन्हाळ्यात?
पाण्याचा टँकर उन्हाळ्यात आपल्या इथं पौशी यात्रा मोठी भरती खिलारची, मग तिथं आपली सेवा म्हणून घेतली.
बर बर बर. सेवा म्हणून बघा, म्हणजे धार्मिक पण तेवढंच ही आहे.
हा.
आणि इकडं सगळी बारकी
झाडं कशा कशाची, पेरूची ही आहे ती, परत मसरांची रेडका आहे ती.
पेरूची एक आहे. हा, मसरांचे रेडके आहेत. परत मला वाटतं हे पलीकडचं झाड हे चंदन, ते रक्तचंदन कुठनं आणलं रोप ते?
हा. रक्तचंदन आहे ते, रक्तचंदन. हो, ते शिमोग्यावरूनच आणले.
बर बर. प्युअर प्युअर गावठी रक्तचंदनाचे.
प्युअर आहे, प्युअर आहे. एक 10-12 झाड आहेत रक्तचंदनाची.
आणि हे अलीकडचं साधं चंदन आहे.
साधा चंदन, साधा चंदन आपल्या म्हातारपणी पोरींना सांगितलं ह्यातच जाळा म्हणून.
हो, तसं नका ताई बोलू, तसं नका बोलू.
<laughs>
अजून भरपूर वर्ष आहे, भरपूर वर्ष आहे.
ते पण थोडे लावलेत, पण ते पण झाडं पण मोठे व्हायला पाहिजेत की.
त्या चंदनाच्या, त्या झाडाच्या चंदनाच्या खुर्चीवरती तुम्ही बसा, पण असं काय बोलू नका.
<laughs>
आणि हे पण आहे, आवळा पण आहे.
आवळा असं प्रत्येक झाड भेटेल तुम्हाला, रुद्राक्ष पासून सगळं भेटेल.
हा, रुद्राक्ष कुठनं आणलं रोप?
ते हॉर्टिकल्चरवाल्यांनी दिलंय. आपण जे गार्डनचं काम ज्यांना दिलं ना, विट्याचे राठोड म्हणून आहेत, त्यांनी मग ते प्रत्येक झाड लावलंय आणून.
बर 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 बर. अरे वा, बैल बैल पण दाखल झाले. 18 तारखेला मैदान आहे.
हो, यायला लागलेत पाहुणे.
कुठनं आलाय हा? बैलाचं नाव काय?
हा सिंगम.
सिंगम. कुठनं आलाय हा?
हा, जालना.
जालन्यावरून सिंगम आलाय.
अंबड, अंबड ना, जालना.
अंबड, जालना. जालना.
हा.
कुठल्या खांदी हा सिंगम? दोन्ही खांदी. बरं, कसं काय नियोजन केलंय? बरं, आणि कसं काय एवढ्या लवकर आलाय?
बर.
बरं, एवढ्या लवकर येण्याचं कारण काय? बरं बरं. कशी काय ताईंनी व्यवस्था कशी केली, साहेबांनी व्यवस्था केली? चांगली केली. बरं ताई, मन प्रसन्न वाटतंय हा?
इथं आलं की, फार्म हाऊसला आलं की मन रमतं, त्यासाठी आमचं लय कल असतो. गावी आलं की दिवस भारी जातो.
दिवस भारी जाते. आणि म्हशी किती म्हशी आहेत?
ह्याच्या त्याच्या गप्पा टप्पात असलं. लहान मोठे तरी 40-45 असतील अंदाज.
किती लिटर दूध जातं साधारणतः?
आता सध्या गाब आहेत, सध्या सकाळचं जाते 50-60 आणि संध्याकाळचं जाते 30-40.
बरं, म्हणजे हे पाण्याचं मुद्दाम करून ठेवलंय का त्यांच्यासाठी?
नाही, हे आता कसं चिखलामुळं, चिखल झालंय पावसामुळं, पण स्विमिंग पूल तिथं केलाय त्यांना पोहण्यासाठी.
पण त्यांना सेपरेट मशीनना पोहण्यासाठी स्विमिंग पूल आहे.
हो हो, वेगळा केलाय.
बघा मित्रांनो, आतमध्ये चिखल आहे त्यामुळे जाऊ शकत नाही, पण पलीकडे बघू शकता स्विमिंग पूल आहे मशीनना पोहण्यासाठी.
हा.
आणि दिवसभर ह्या इथं थांबतात, संध्याकाळी 4ला.
कुठली कुठली ब्रीड आहे ही?
मुरा, हरियाणाचा प्युअर मुराचा ब्रीड.
मुरा. अरे प्युअर हरियाणा.
हो.
बरं, आणि किती आणल्या तिकडनं म्हशी?
सुरुवातीला तिकडून पहिल्यांदा 10 म्हशीचा लॉट आणला होता आणि परत 10 म्हशीचा आणला होता.
साधारणतः किती
मुराचा गोट आपला 16 पासून आहे, 2016 पासून आहे.
किती लिटर? 16 पासून आहे.
हो.
किती लिटर आतापर्यंत दूध उत्पादन केलंय?
एवढं नाही लक्ष दिलं.
पण आपल्या स्वतःची डेअरी आहे का दुसरी आहे?
नाही, बाहेर नेऊन घेऊन जातात. आपण विराजला दूध घालतोय, येऊन घेऊन जातात.
विराजला. बरं बरं बरं. फॅट कितीपर्यंत जाते साधारणतः?
7, 7.2, 7.5 आणि आठात आल्यावर तर 8ला.
7-2. आणि ह्यांच्या चाऱ्याचं कसं काय नियोजन?
चारा आपला सगळा 15 एकर क्षेत्र आहे, फळं झाड आणि चाराच आहे, बाकी त्याच्या व्यतिरिक्त काही केलेलं नाही आहे.
बरं, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. बरं
आणि शाळवाची वैरण आपण मंगळवेढ्यावरून मागवतो, ते त्यासाठी शेड केलंय सुका चारा स्टोअर करायसाठी.
बरं. म्हणजे म्हणजे वैरण ठेवण्यासाठी सुक्या चाऱ्यासाठी सेपरेट हे आहे बघा.
हो हो, स्टोर मला वाटतं 20 बाय 60 असेल.
किती बाय कितीचं आहे ती साधारणतः स्टोरेज? म्हणजे तो ओला होऊ नये, उन्हापासून संरक्षण हो,
हां, उन्हापासून नाही, पावसापासून मेन संरक्षण पाहिजे त्याला, की आतच ट्रॉल्या डम्पिंग व्हावे, त्या दृष्टिकोनानं उंच घेतलंय.
पावसापासून. हा, बरं बरं, उंच घेतलेलं आहे. आणि देशी गाय एकच आहे तेवढी.
देशी गाय एकच आहे आणि आता जर्शी एक घेतल्या आपल्या बैलांच्या दुधासाठी.
आणि हा, बैलांच्या दुसरी एकच जर्शी घेतली.
हां, एकच घेतल्या का तर जर्शीचा कॉन्सेप्ट आपल्याला पसंत नाही आहे, पण आता कसं ह्यांना म्हैशीचं दूध चालत नाही, मग आता ठरवलंय गिरगाय एक घ्यायची, मग अजून ती बघूया.
हम्म हम्म. बर बर बर. ताई जवळ हे आपले छकडे खूप दिसते तो लय ही आहे.
<laughs> ही आटानी गाडी आहे बहुतेक.
आटाणी ना, मोठी गाडी आहे.
हां, ती पहिली बघितली ती 1 रुपया, ही आटानी.
अशी फेट नांदरीचीच आहे ही बी, हा.
ही आता कुठली? हा, नंतरचीच आहे.
आणि हे मला वाटतं धान्याचं हे कंगण्यात,
हां, म्हणजे आपलं मकाही एकदम स्टोअर करतो आम्ही भरड्यासाठी, भरड्यासाठी.
म्हणजे आपल्या घरा बारड्यासाठी.
हो.
बर, हे सगळे. आणि मित्रांनो बघा, वैरणीचं पावसापासून संरक्षण व्हावं म्हणून ताईंनी एवढं मोठं. आणि इकडे म्हशी कशा पावतेत बघा.
आणि ही मसरांना पोहण्यासाठी. लांबनच घ्या, पाणी लय आता गडूळ झालंय.
गडूळ आता होणारच की, काळ्या म्हशी चिखल आहे म्हणल्यानंतर होणारच की सगळे. आणि पाणी त्यांना तसंच पाणी लागतं.
बरोबर.
बघू शकता तुम्ही म्हशी पावतायत आणि त्याने बराचसा फरक पडतो ना हो?
हां, उन्हाळ्यात जास्त फरक पडतोय त्यांना.
जास्त फरक पडतो. आणि
शुभम एवढं
बघा म्हणजे खास वैरण स्टोअर करण्यासाठी शेड केलेलं. किती बाय किती हो ताई सगळं टोटल?
20 बाय 60 आहे.
20 बाय 60. आणि उंची किती ठेवली, हाईट?
आता ती अंदाज नाही मी सांगू शकणार, पण आतल्या आतच ट्रॉल्या डम्पिंग होते.
तरी साधारणतः आतल्या तर बघा किती शिस्तबद्ध पद्धतीने लावली वैरण. आणि म्हणजे दूध उत्पादन घेत असताना किती ही करावं लागतं. आणि मला वाटतं मुरघास पॅकिंग, मुरघासचं मशीन आहे पॅकिंगचं.
मुरगाचं मशीन आहे. सगळ्या मशिनरी आपल्या फार्मला भेटतील तुम्हाला बघायला.
बरं, सगळ्या सगळ्या बरं नवीन आले घेतात.
सगळं काही नवीन आलं की घेते शेटजी.
आता इथून खाली क्षेत्र कसं आहे?
इथून खाली मग सगळं पेरीव क्षेत्र आहे.
हा, पेरीव क्षेत्र आहे.
खाली
हे अलीकडचं खणून ठेवलंय का?
हा, आता रान मोकळं झालं, लगेच नांगरून ठेवलंय.
बरं बरं. ही सगळी नारळाची बाग आहे.
हा, पलीकडची पण आपलंच आहे. हे अगोदर 10 एकर विकत घेतलं आणि परत शेजारचं 5 एकर, त्यामुळे ही मध्येच झाडं लागून राहिली.
बर बर म्हणजे मालक वेगवेगळे, नंतर खरेदी येते.
पलीकडचं पण आपलंच आहे त्यांना. नंतरची खरेदी आहे त्या.
बरं, त्यामुळे बांध झाड आली.
हा, मग ही सगळं आता खाली मक्का आहे, खाली 150-300 आंब्याची झाड आहेत.
300 आंब्याची झाडं किती लांब आहे ते?
बाग आहे केशर. बरंच खाली आहे.
बरंच खाली.
आंब्याची बाग लय बरीच खाली.
बरीच खांब. आपण ड्रोनच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे.
हो, हा, drone
ड्रोनच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू कंदूरच्या राजाचा, अर्जुनचा, जीवाचा गोठा कसा आहे आणि अजून कोण कोण नवीन भरपूर येतील भविष्यात, त्यांचा गोठा कसा आहे तो आताच पहा.
हो. गोठा कसा भविष्यात.
ताई, खरंच मन रमतं त्या व्यवसायात इकडे आल्यानंतर.
हो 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 एक कसं आपण आता कुठं तर सुट्टी वेळ घालवायला सुट्टीला बाहेर जातो, त्यापेक्षा आम्हाला हे भारी वाटतं.
बर बर
आलं की जनावर तुम्ही बघताय, कुत्री पण लगेच जवळ येते त्या.
जवळ येतात बरं. श्वानप्रेमी आहात तुम्ही. अतिशय सुंदर असा मित्रांनो मथुरा फार्म चिंचाळेचा हा गोठा आहे. कधी या भागामध्ये आला तर ताई किंवा साहेब असतील तर निश्चित फोन करून या.
कोण असो नसून नक्की या, तुमची सगळी सोय होईल इथं.
निश्चित भेट द्या. सगळी सोय केली जाईल आणि अतिशय सुंदर असा मथुरा फार्म चिंचाळेकरांचा हा गोठा आहे. धन्यवाद.